बॅडमिंटनने अनेक तारे पाहिले आहेत. पी व्ही सिंधू ही तेजस्वी सितारा आहे. तिचे आंतरराष्ट्रीय पदार्पण झाल्यापासून तिने सतत विक्रम मोडीत काढले. तिच्या कारकिर्दीत या खेळातील अग्रगण्य व्यक्तींपैकी एक म्हणून तिचे स्थान सुरक्षित केले. ज्या देशात क्रिकेट हा खेळ प्रबळ आहे अशा देशातून आलेल्या पी व्ही सिंधूने ही कथा बदलण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. तिने केवळ स्वतःसाठी एक नामी कारकीर्दच तयार केली नाही, तर तिच्या कामगिरीने अनेक तरुण भारतीयांना बॅडमिंटन खेळण्यासाठी प्रेरित केले आहे. पुसरला व्यंकट सिंधू हे त्यांचे पूर्ण नाव. हिचा जन्म हैदराबाद येथील पी व्ही रमन आणि पी विजा यांच्या घरी झाला. तिचे वडील रमण हे भारतीय रेल्वेचे कर्मचारी आहेत, जे मूळ तेलंगणचे आहेत, तर आई विजा यांचा जन्म विजयवाडा, आंध्र प्रदेश येथील आहे. तिचे आईवडील दोघेही राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉल खेळाडू आहेत. तिचे वडील हे भारतीय व्हॉलीबॉल संघाचे सदस्य होते आणि त्यांनी एक हजार नऊशे शहाऐंशीच्या सोल आशियाई खेळांमध्ये कांस्यपदक जिंकले होते. त्यांना या खेळातील योगदानाबद्दल दोन हजार मध्ये अर्जुन पुरस्कार मिळाला होता. सिंधू हैदराबाद येथे राहते. तिचे शिक्षण हैदराबादच्या ऑक्सिलियम हायस्कूल आणि Saint Anne's College for Women येथे झाले. तिचे पालक व्हॉलीबॉल खेळत असले तरी तिने बॅडमिंटन निवडले, कारण ती दोन हजार एकच्या ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन स्पर्धेचे विजेता असलेल्या पुलेला गोपीचंद यांच्या यशातून प्रभावी झाली होती. तिने वयाच्या आठव्या वर्षापासून बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. सिकंदराबाद येथील Indian Railway Institute of Signal Engineering and टेलिकम्युनिकेशन्सच्या badminton कोर्टमध्ये मेहबूब अली यांच्या मार्गदर्शनाखाली तिने या खेळातील मूलभूत गोष्टी शिकल्या. लवकरच ती पुलेला गोपीचंद यांच्या गोपीचंद बॅडमिंटन अकादमीमध्ये सामील झाली. ही एक भारतीय बॅडमिंटनपटू आहे. ती भारतातील सर्वात यशस्वी खेळाडूंपैकी एक मानली जाते. सिंधूने ऑलिम्पिक आणि बी डब्ल्यू एफ सर्किट स्पर्धेसह विविध स्पर्धांमध्ये पदके जिंकली आहेत. यामध्ये जागतिक चॅम्पियनशिपमधील सुवर्णपदकाचाही समावेश आहे. बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियन बनणारी ती पहिली आणि एकमेव भारतीय आहे. तसेच ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सलग दोन पदके जिंकणारी भारतातील दुसरी वैयक्तिक ॲथलीट आहे. दोन एप्रिल दोन हजार सतरामध्ये तिने तिच्या कारकिर्दीतील उच्च असलेला जागतिक क्रमवारीत दुसरा क्रमांक पटकावला. सिंधूने सप्टेंबर दोन हजार बारामध्ये वयाच्या सतराव्या वर्षी बी डब्ल्यू एफ जागतिक क्रमवारीत अव्वल वीसमध्ये स्थान मिळविले. तिने बी डब्ल्यू एफ वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये एकूण पाच पदके जिंकली आहेत आणि या स्पर्धेत पाच किंवा त्याहून अधिक एकेरी पदके जिंकणारी चीनच्या झांग निंग नंतरची ती दुसरी महिला आहे. तिने दोन हजार सोळा उन्हाळी रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. येथे अंतिम फेरीत पोहोचणारी ती पहिली भारतीय बॅडमिंटन खेळाडू ठरली. या स्पर्धेत तिने स्पेनच्या कॅरोलिना मारिनला हरवून रौप्य पदक जिंकले. दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सलग दुसऱ्यांदा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला. तसेच कांस्य पदक जिंकले. दोन ऑलिम्पिक पदके जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. सिंधूने दोन हजार सोळा चायना ओपन स्पर्धांमध्ये तिची पहिली सुपरसिरीज जिंकली आणि त्यानंतर दोन हजार सतरामध्ये दक्षिण कोरिया आणि भारतात आणखी चार अंतिम सामने जिंकून विजेतेपद पटकावले. त्या व्यतिरिक्त तिने दोन हजार अठराच्या राष्ट्रकुल स्पर्धा आणि दोन हजार अठरा आशियाई स्पर्धांमध्ये एक एक रौप्य पदक मिळवले. तसेच यानंतर उबेर कपमध्ये देखील तिने दोन कांस्य पदके जिंकली. सिंधूने पॉइंट पाच दशलक्ष, पॉइंट पाच दशलक्ष आणि पॉइंट दोन दशलक्ष कमाईसह अनुक्रमे दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये फोर्ब्सच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या महिला खेळाडूंच्या यादीत स्थान मिळवले. भारत सरकारने अर्जुन पुरस्कार तसेच मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हे प्रतिष्ठित क्रीडा पुरस्कार देऊन तिचा गौरव केला. तसेच ती भारतातील चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेल्या पद्मश्रीची प्राप्तकर्ता आहे. तिला जानेवारी दोन हजार वीसमध्ये पद्मभूषण हा भारतातील तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.